15 ते 20 वर्षांच्या तरुणांमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढतंय. भाईगिरीचे व्हिडिओ शूट करायचे आणि इंस्टाग्रामवर पोस्ट करायचे, यातून या पोरांमध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती वाढते, त्यातून टोळी तयार होते आणि वाद निर्माण होतात. नाशिकमध्ये अशाच जुन्या वादातून काही दिवसांपूर्वी अरुण बंडी आणि करण चौरे या दोघांची हत्या झालेली. तशाच काही हत्येचा पॅटर्न कोल्हापुरात सुद्धा बघायला मिळतोय. दीपक मगदूम नावाच्या एका तरुणाची जुन्या वादातून हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी 7 जणांना ताब्यात घेतलं गेलंय. सगळ्या पोरांची वय ही 20 ते 23च्या घरात आहेत. पण या 7 जणांचा आणि दीपक मगदूमचा वाद काय होता, या वादाची पार्श्वभूमी काय, तसंच स्थानिक पातळीवर या प्रकरणी काय चर्चा सुरू आहे, सगळं आपण सविस्तररित्या पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्र भूमी. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ शहराच्या शिवाजीनगर भागात दीपक मगदूम नावाचा तरुण राहायचा. त्याचा शहरात मोठा मित्रपरिवार होता. जवळपास 2 महिन्यांपूर्वी शहरातल्या शिवाजी चौक भागात राहणाऱ्या परवेज सरदार शेख याच्याशी त्याचा वाद झालेला. वादाचं कारण अगदीच किरकोळ होतं. परवेज शेख हा दीपक मगदूमकडे बघत होता. त्यावरून दीपकला वाटलं की तो आपल्याला खुन्नस देतोय, म्हणून दीपकने त्याला जाब विचारला. पण त्याने नकार दिल्यामुळे दीपक आणि परवेजमध्ये जोरदार भांडणं झाली होती. त्यावेळी दीपकने परवेजला मारहाण केली होती अशी माहिती देण्यात आली आहे. तर दीपक आणि परवेज यांच्या वादानंतर ते काही दिवस एकमेकांसोबत बोलत नव्हते. पण त्यानंतरच्या काळात दोघांमधील वाद काही मित्रांच्या मध्यस्थीने मिटवण्यात आला होता. ज्यानंतर दीपक मगदूम तर सगळं विसरला, पण परवेजच्या मनात अजूनही भांडणाची सल तशीच होती. परवेज हा बदला घेण्याची संधी शोधत होता. 8 जून रोजी रविवारी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास परवेज शेखने दीपकला फोन करून बोलावून घेतलं आणि त्याला कुरुंदवाडला जायचंय, माझ्यासोबत चल असं म्हणत मोटरसायकलवरून नदीवेस रस्त्याजवळच्या एका शेतात घेऊन आला. त्यावेळी त्यांच्यासोबत दीपकचा मित्र अमोल सावंत सुद्धा होता. शेतात आल्यानंतर ते मोटरसायकलवरून खाली उतरले. त्यावेळी दीपकने त्याला इकडे कुठे आणलंय असं म्हणत त्याच्याकडे पाठ केली. तितक्यात मागून परवेजने दीपकच्या डोक्यात दगडाने वार केला आणि तो खाली पडला. तोपर्यंत शेतात लपून बसलेले परवेजचे मित्र ऋषिकेश कांबळे, रोहन कांबळे, विनायक साळुंखे, प्रतीक सावंत, शुभम पाटील आणि प्रज्योत साळोखे हे समोर आले. त्यांनी दीपकवर कोयत्याने वार करण्यास सुरुवात केली. हे पाहून दीपकचा मित्र अमोल सावंतने जोरात आरडाओरडा करत त्यांना दूर करण्याचा प्रयत्न केला, पण आरोपींनी अमोलला धमकी दिली की मध्ये आला तर तुला सुद्धा सोडणार नाही आणि त्यानंतर सर्व मारेकरी ही दीपकला ओढून शेताच्या आतमध्ये घेऊन गेले. या दरम्यान ते म्हणत होते, मारा याला आणखी, सोडू नका. या 7ही आरोपींनी दीपकवर कोयत्याने आणि दगडाने इतके वार केले की तो पार रक्तबंबाळ झाला होता. जवळपास 10 ते 15 मिनिट त्याला मारहाण केल्यानंतर या आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढला. दुसऱ्या बाजूने दीपकचा मित्र अमोल सावंतने त्याच्या मित्रांना फोन करून घडलेली गोष्ट सांगितली. दीपकची परिस्थिती पाहून अमोलने रुग्णवाहिकेला सुद्धा फोन करून घटनास्थळी बोलावून घेतलं. अगदी काही मिनिटातच रुग्णवाहिका आणि त्याचे मित्र घटनास्थळी दाखल झाले.
त्यांनी दीपकला ताबडतोब मिरजच्या शासकीय रुग्णालयात दाखल केलं. तोपर्यंत त्याचे कुटुंबीय सुद्धा तिथे आले होते. शासकीय रुग्णालयात दीपकवर उपचार सुरू झाले आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी दुपारी त्याचा मृत्यू झाला. दीपकच्या मृत्यूनंतर अमोल सावंत यांनी शिरोळ पोलीस स्थानकात दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी Parvej Shaikh, ऋषिकेश कांबळे, रोहन कांबळे, विनायक साळुंखे, प्रतीक सावंत, शुभम पाटील आणि प्रज्योत साळोखे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. तसंच त्यांचा शोध सुद्धा सुरू केला. या दरम्यान पोलिसांना खबर लागली की आरोपी हे दत्त कारखान्याजवळ लपलेले आहेत. त्यानंतर पोलिसांनी अगदी सापळा रचून त्यांना अटक केली. आम्ही हा व्हिडिओ शूट करेपर्यंत त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात आलं नव्हतं. तर सोमवारी संध्याकाळी दीपकवर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या अंत्यसंस्काराला मोठी गर्दी जमली होती. त्याचा संपूर्ण मित्रपरिवार जमा झाला होता. आता दीपक मगदूमच्या हत्येला जुन्या वादाची किनार असली तरी यामध्ये आणखी काही काही अँगल सुद्धा आहेत. स्थानिक पातळीवर चर्चा सुरू आहे की आरोपी हे गांजा विक्रीचा व्यवसाय करायचे आणि त्यांच्या या गांजा विक्रीच्या व्यवसायाची टीप दीपक मगदूमने पोलिसांना दिली होती, ज्यानंतर पोलिसांनी त्यांना अटक केली आणि त्यामुळे आरोपी हे दीपकचा काटा काढण्याच्या तयारीत होते. 8 जून रोजी त्यांना ही संधी मिळाली आणि त्यांनी दीपकचा काटा काढला. पण या गोष्टीला कोणताही दुजोरा देता येणार नाही. तर या घटनेवर तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.